सोयरे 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 म्हणजे काय पीटी, मला तेच समजेना. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. मी बोलती ना, बोला ना मग, कधी बोलणार सीमाताई? सोयरे सोयरे म्हणजे एका कास्टचे हो का, असं म्हणती होय. आरतीताई, तू बोलूच नको काही आता. काय झालं अनिल दादा? सीमाताई, जय भीम. आज सगळे कुठे हरले काय माहिती, गेले सगळ्या खड्ड्यामध्ये. सीमाताई, स्वयंपाक झाला का? चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? खाजू पण गेली. जय भीम अनिल दादा. लाईक करा. संपले असेल की चणे? अजून आहे हो दादा, संपते कसं? चणे नाही संपत अजून. मी सीमाताई, काय चालू आहे? हं? बरं, जातो आता, एक मोबाईल रिपेअर करायचा आहे. बर बर, येते. हाय बसू दादा. झाला का चहा पाणी नाश्ता बसू दादा? नाश्ता करते मी अनिल दादा. काय खाता? चना खाते. चना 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 पचन गौडा. <laughs> चना आहे चना, भाजलेला चना. आमच्याकडे काही बंद पडलेले मोबाईल असेल तर पाठवा माझ्याकडे रिपेअर करायला. हो का? Good morning ज्योती, माझं पण खूप डोकं दुखत आहे बाई. सीमाताई, तुझा आणि आरतीच काय चालू आहे हो? काय हो, वातावरण लय खराब आहे, पण तुम्ही खूप जागरण नका करू, लवकर झोपत जावा रात्री. आणि सकाळी लवकर उठलं की डोकं लई दुखतंय हो. 2, 3, 4 दिवस तर कंटिन्यू डोकं दुखतंय माझं. तर एक एकदा अर्धा डोकं उठतंय सीमाताई. अर्धा डोकं उठलं ना 4 ते 5 दिवस कमी होत नाही मला. सीमाताई, लिपस्टिक काळी झाली ग बाई चन्ना खाऊन. नाही हो बशू दादा, काळी नाही झाला, त्याचा कलरच तसा आहे बाई. डोकं असल्यावर दुखणारच. सीमाताई, लाईक करा. आशू, लाईक कर. बशू दादा, लाईक कर. बसू दादा, मग डोकं काढून ठेवू का? 11 नंबर लाईक. धन्यवाद, धन्यवाद बसू दादा. आज एवढी का शांतता आहे? <laughs> जेवढं शांत आहे तेवढं बरं आहे. सोड अक्षू.